आता मॅडम आपला आहे सेकंड डे. सेकंड डे नुसार आता तुम्हाला काल आपण काय शिकलो, गाडी पुश करायला शिकलो. ओके, आता आपल्याला गाडी उतरायला नाही. आता हा मोठा उतार आहे, तुम्हाला भीती वाटेल की बाबा उतरला मला गाडी येईल का? यायला आपल्याला गाडी काय चालवायची नाही, लगेच स्टार्ट करायची नाही. पहिली गोष्ट गाडी बंद करा. बंद केली का? हा, बंद करा. आता बंद केल्यानंतर लक्षात ठेवा, दोन्ही ब्रेक प्रेस. ओके, हं? दोन्ही ब्रेक प्रेस केले. स्टार्टिंग तुम्हाला सांगितलं, पुढचा ब्रेक नाही प्रेस केला तरी चालेल, सोडा आणि हा एकच ब्रेक प्रेस करा. ओके, आता तुम्हाला एक सांगतो, डायरेक्ट उतारायला तुम्हाला भीती वाटेल की बाबा गाडी डायरेक्ट जाईल. हां, गाडी डायरेक्ट जाईल. जर तुम्हाला दोन ब्रेक पॉसिबल होत असेल तर दोन्ही ब्रेक प्रेस करा. हां, कोणाकोणाला होत नाही, वाटलं दोन्ही ब्रेक प्रेस केले तरी चालेल उतारायला. ओके, आता तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला वाटेल की इथं बाबा उतार आहे, मला कसे काय येईल, एवढा मोठा उतार आहे, डायरेक्ट गेली तर गाडी जाईल. त्यासाठी आपल्याला गाडी स्टार्ट करायची नाहीये. मी तुम्हाला स्टार्ट करा म्हणलं का गाडी नाही, बंद करायची. ओके, आता इथं आपण बॅलेन्सिंग, बॅलेन्सिंग म्हणजे आपण जे फर्स्ट डेला तुम्ही पाय पायाने पुश केली गाडी, ढकलायला शिकला, त्याच्यानंतर आता इथं त्याचा उपयोग होणार आहे. कसा उपयोग होणार आहे तुम्हाला सांगतो. हं, आता बघा ही लाईन, ओके, ही लाईन, हं, ही लाईन आणि रोडची ही लाईन, या दोनच्या रोडच्या लाईनमध्येच गाडी चालवायची. ओके, ग्राउंडमध्ये कसं आहे, तुम्ही कुठेही जाणार. आता इथं मी तुम्हाला कुठेही जाऊन देणार नाही, म्हणून आपण रोडला का शिकवतोय, ग्राउंडला नाही, कारण की ग्राउंडला कसं आहे, रोडचे लेन नसती, तुम्हाला कशी गाडी चालवायला शिकेल. इथं कसं आहे, तुम्हाला एकदम कट टू कट. ओके, आता थोडं थोडं पुढे या, एकदम थोडं या, या थोडंसं, बास, परत प्रेस करा. येस, परत सोडा, परत पुढे या, बरोबर, एकदम बरोबर. तसंच या पुढे, परत परत प्रेस करा. येस, बरोबर. जेणेकरून आपल्याला फास्ट यायचंय का नाही, डायरेक्ट जायचंय का नाही, म्हणून तुम्हाला थोडं थोडं यायला लावतो मी. ओके, येस, परत प्रेस, इझी. येस, बरोबर. हा, येऊ देत, बस, हळूहळू हळू. आणि मॅडम हँडलकडे बघू नका, तुम्ही हँडलकडे बघताय, हँडलकडे बघायचं नाहीये. रोड कुठे आहे? समोर आहे. तुम्ही हँडलकडे बघितलं तर हँडल सरळ होणार आहे का? नाही. रोडकडे बघा. जर तुमची लेन्स दुसरीकडे चालली तर कसं कळणार ना तुम्ही हँडलकडे बघितल्यानंतर. बरोबर, बस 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 बस. हां, थोडं थोडं या, स्टार्टिंग, डायरेक्ट नाही. ओके, येस, बरोबर. या थोडं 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 या, बस बस बस. चला या या, चला, बरोबर, पास, परत, येस, बरोबर आहे. हां, चला मॅडम, मॅडम मी तुम्हाला काय म्हणलं बघा, रोड टायर कुठे झालं, मी तुम्हाला काय म्हणलं, हँडलला बघू नका, म्हणून हँडलला बघू नका. तुम्ही हँडलला बघितलं की तुमची इकडं तिकडं गाडी जाणारच आहे. ड्रायव्हिंग करताना मला सांगा, हँडलकडे बघणं गरजेचं आहे का रोडवर बघणं? समोर. मग तुम्ही हँडलकडे बघितलं की समोर गाडी धडकन ना, म्हणून हँडलकडे बघू नका तुम्ही. तुम्ही कशाकडे बघायचंय? रोडला बघायचंय. हां, तुम्हाला सांगितलं मी काय दिलंय, मी एक बॉर्डर दिली, ही लाईन आणि ही लाईन, येल्लो लाईन आणि ही लाईन, ह्या लाईनीच्या साईडला जायचं नाहीये. ओके, या, चला, बरोबर, या, हळूहळू हळूहळू या. आता स्टॉप, स्टॉप करा. येस, आता काय करायचं तुम्हाला एक सांगतो. चला आता मॅडम जे अंतर कमी करतोय ना ते थोडं थोडं वाढवा अंतर, थोडं थोडं या या थोडं थोडं, यस या madam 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 shoulder shoulder खाली करा. मी तुम्हाला काय म्हणलं, शोल्डर खाली करायची. तुम्ही आखडून बसला ना तर गाडी आखडून येणार आहे का गाडी? दुसऱ्यांचे बघा तुम्ही गाडी चालवताना शोल्डर काय करायचं,
सर, माझा प्रॉब्लेम असा होतोय की हे लेग म्हणजे पाय आहेत जे आहेत ना, हे पोहोचत नाहीये, म्हणजे नीट आपले स्टेबल नाही होते एका साईडला.
हम्म तुम्ही पोझिशन जर गाडीवर बसण्याची हे करण्याची जर व्यवस्थित ठेवली ना तर येणार. पोझिशन कशी पाहिजे गाडीवर बसायची मी तुम्हाला सांगतो. या इकडं तुम्ही माझ्याकडे बघा जरा, माझी व्हिडिओ काढा जरा, या इकडं सोडा ब्रेक, चला हे पकडा. तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, गाडीवर बसत असताना तुम्ही जे असं असं बसताना तसं बसू नका, तुमची एकदम समोर लक्षात ठेवा, असं बसा. ओके. आणि जे हात असं करता ना तुम्ही आता असं करत होते तसं करू नका. हे शोल्डर ना कधीही असे ताट ठेवायचेच नाही. ताट ठेवले की तुम्हाला येणार नाही हँडलिंग करता.
ओके.
तुमचे हे शोल्डर आहेत ना मॅडम, हे बेंड करा जरा अशी, हे अशी बेंड पाहिजे, लक्षात ठेवा.
ठीक आहे.
ही अशी हाताची पोझिशन ही अशी पाहिजे. ओके. तुम्ही असं करताना असं केलं की हे बी आकडतंय, असं आकडून बसू नका ना. हे नॉर्मल कुणाची ड्राईव्ह करताना कुणाची व्हिडिओ कुठेही बघा, कोणी ड्राईव्ह करत असताना एकदम अशा पोझिशनला बसतात, असे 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 बसतात का नाही, लक्षात ठेवा. म्हणून हाताची पोझिशन पहिली गोष्ट बसताना एकदम सरळ स्ट्रेट. ओके. स्ट्रेट बसल्यानंतर हे असं न करता एकदम नॉर्मल, हा, आणि हाताची पोझिशन अशी न करता अशी, बघा इथनं असं बेंड बेंड असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. बघितलं का मी हात असा आहे का माझा का नाही, हा बेंड आहे, हात असा बेंड ठेवायचा. ओके. आणि दोन्ही साईडला म्हणजे काय होतं, समान अंतर. ओके. आणि तुम्हाला सांगतो जे आता तुम्ही म्हणताय ना की बाबा वन साईड जाते किंवा पाय टेकत नाही असं म्हणताय, बरोबर आहे का? पाय न टेकण्यासाठी तुम्हाला सांगतो काय करायचं, एक हात एक पाय वरती घेतला तरी चालेल, मग तुम्ही म्हणताल ह्या साईडला पडल गाडी, त्यासाठी काय करा, जोर ह्या साईडला द्या. ओके. आणि थोडं थोडं पुढे चला, परत प्रेस करा, थोडं पुढे चला, परत प्रेस करा. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं ह्या साईडला कलंडला, आणि जर तुम्हाला वाटत असेल ह्या साईडला कलंडती गाडी तर मग परत हा पाय टेकवा असा. ओके. फक्त त्यासाठी ब्रेक काय करा, प्रेस करा. आणि उताराला गाडी मॅडम पहिली वेळ उतारालाच गाडी शिका, बंद मध्ये गाडी चालू करायची नाही. तुम्ही म्हणताल उताराला खाली गेलो वरती कसं येणार, ते पण सांगतो मी तुम्हाला. ओके. आता बघा उताराला पहिल्यांदा असं हळूहळू हळूहळू आपल्याला चालायचंय, काय करायचंय, चालायचंय, लक्षात ठेवा, पहिल्यांदा चालायचंय. तुम्ही या चाला, आता तुम्हाला दाखवतो मी, चाला बरं का, चला या इकडं, हा बसा गाडीवर, चला बसा गाडीवर, चाला, जेणेकरून तुम्हाला काय होईल, जे जसं चालता ना तुम्ही तसं चाला मॅडम. हा येस येस या चाला, हा बरोबर चाला, परत ब्रेक थोडंसं, हा येस नॉनस्टॉप आता चाला जरा, जेणेकरून कसं आहे लॉंग डिस्टन्स. हा हळूहळू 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 मॅडम, हा चला हळूहळू चाला, या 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 चला हळूहळू चाला, हम्म हळूहळू चाला, बरोबर. येस, बघा जसं असं घेताय ना तसंच रोडला पण चालायचंय, म्हणजे गाडी चालवायची. येस, परफेक्ट, बरोबर. या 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 या, चाला मॅडम. येस, दोन्ही पायाने चालायचं, बरोबर, परफेक्ट. बूट घातल्याला हा फायदा होतो, ग्रीप पकडली जाते, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला म्हणतो बूट घाला. येस, या मॅडम, चला. येस, परफेक्ट, या या, स्टॉप, बरोबर. स्टॉप केलं. आता चालायचं झालं. आता काय करा मॅडम माहिती का, थोडं जास्त अंतर या. आता काय करा, थोडंसं जास्त जास्त अंतर या. ओके, थोडं जास्त जास्त चाला. म्हणजे एक्झाम्पल मोठी मोठी ढांग टाका. जसं तुम्ही आता चालताना कसं मोठे मोठे ढांग टाकतो आपण, तसं मोठे मोठे ढांग टाका. Okay, yes, perfect perfect perfect. या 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 या, इझी. येस, या या, मोठे मोठे ढांग टाका, बरोबर बरोबर मॅडम. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, एकदम बरोबर येत आहे, काही प्रॉब्लेम नाही. परफेक्ट, स्टॉप करा. हा, येस, बरोबर. या या, दोन लाईनच्या मध्येच हा मॅडम, तुम्ही लाईन सोडू नका. हा, हँडलकडं पाहू नका. मी तुम्हाला अजूनही सांगतोय बघा, तुम्ही मॅडम हँडलकडं बघितलं तुम्ही तर तुम्हाला सांगितलं इकडं तिकडं जाणार आहे. मी अजून वेळा सांगतोय, हँडलकडं बघू नका गाडी चालवत असताना. ओके, रोडकडं बघा. हा, मोठे मोठे डांग, बरोबर आहे. हळूहळू या, हळूहळू या. येस, एकदम बरोबर. या या, हळूहळू हळूहळू हळू या, चला. ओके, बरोबर, परफेक्ट.